नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गेल्या 8 वर्षांपूर्वी संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव पाटील खेमनर यांच्या नावाचा जो दबदबा होता तो आजही आठवणींनी जनसामान्यांच्या हृदयात टिकून आहे. कारण एक युगपुरुष म्हणून त्यांची ख्याती होती. तसेच साकूरमध्ये तर अक्षरशः अशोक पाटील खेमनर यांचा एक दरारा होता. आजही त्यांची आठवण स्मरणात आहे, कारण दरवर्षी 1 जुलै रोजी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्याप्रबोधिनी शाळेमध्ये आठवणींना उजाळा दिला जातो. स्वर्गवासी अशोक पाटील खेमनर यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध मान्यवरांनी अभिवादन करत पुष्पांजली अर्पण केली आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित खेमनर, भाऊसाहेब सागर, विठू मैड, लहानू खेमनर, निवृत्ती खेमनर, दादाभाऊ खेमनर, दिनकर भगत, हेमचंद्र होळकर सर, भास्कर खेमनर, संतोष खेमनर, अली पठाण, सुरेश सोनवणे, भीमाजी कांबळे, भाऊसाहेब खेमनर, विलास पेंडभाजे, गोवर्धन सागर, अल्ली मोमीन, अनमोल खेमनर, माधव खेमनर आदी मान्यवर उपस्थित होते. विशेषतः अशोकराव खेमनर यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी वृक्षारोपण करण्याचा खास उपक्रम राबवण्यात येतो. विद्याप्रबोधिनी शैक्षणिक संकुल येथे मागील 7 वर्षांपासून स्वर्गवासी अशोकराव खेमनर यांच्या पुण्यतिथीनिमित्त वृक्षारोपण करत आहे. साकूर परिसरासह खंडोबाचा डोंगर आणि देवी पठार डोंगरावर आजपर्यंत हजारो वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यावर्षीही 1001 नवीन वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या वृक्ष लागवडीच्या माध्यमातून ओसाड उजाड असणारा परिसर आज वनराईने नटलेला दिसत आहे. त्यामुळे अतिशय सुंदर असं वातावरण तेथे निर्माण झालंय. कारण स्वर्गवासी अशोकरावांचं वृक्षांवर विशेष प्रेम होतं. त्या अनुषंगानं विद्या प्रबोधिनी झाड लावण्याचा हा अनोखा उपक्रम सातत्यानं करत आहे. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी वनराईनं नटलेल्या खंडोबा डोंगराची कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांनी पाहणी केली आहे. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांनी DSNews24शी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे, बघूयात.
गेल्या 1 जुलै 2018पासून स्वर्गीय अशोक पाटील खेमनर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सेवाभावी संस्थेचं विद्याप्रबोधिनी प्रशाला या शाळेच्या वतीनं व सर्व साकूर ग्रामस्थांच्या वतीनं, साकूर ग्रामपंचायतच्या वतीनं तसेच साकूर येथील सर्व विविध सहकारी संस्थांच्या वतीनं या ठिकाणी 1 जुलै या दिवशी खंडोबा डोंगर असेल, देवी पठारचा डोंगर असेल, या डोंगरावर गेल्या 7 वर्षापासून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड सर्व संस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी करत आहोत. कारण स्वर्गीय अशोक पाटील खेमनर यांचा पण उद्देश होता की प्रत्येक डोंगरावर आणि संपूर्ण गावामध्ये हे वृक्ष लागवड ही मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे आणि त्यांच्याच प्रेरणेने या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड होत आहे. साकूर येथील फॉरेस्टचा जो गट नंबर 172 आहे त्या गट नंबरच्या मध्ये सुद्धा ग्रामपंचायतने आणि फॉरेस्ट विभागाने जवळजवळ आजपर्यंत 30,000 वृक्षांची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्या ठिकाणी ग्रामपंचायतनं पाण्याची व्यवस्था ड्रीपच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मागच्या वर्षी आणि 2 वर्षापासून त्या ठिकाणी जवळजवळ जे 30,000 झाडं लावलेले आहेत ते जवळजवळ 95% झाडं त्या ठिकाणी आज जिवंत आहेत. आणि निश्चितपणे आपण जर त्या डोंगरावर जाऊन बघितलं तर संपूर्ण डोंगर या सर्व संस्थांच्या वतीनं निश्चितपणे हिरवागार झालेला आहे. या ठिकाणी सुद्धा या खंडोबा डोंगरावर आपण जर 10 वर्षापूर्वीची जर परिस्थिती बघितली असती तर पूर्णपणे हा डोंगर खडकाचा होता. परंतु या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण पोकलँडच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णपणे तो डोंगर त्या ठिकाणी खड्डे घेऊन संपूर्ण डोंगराच्या कडेला जवळजवळ 30,000 झाडं या ठिकाणी सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून, शाळेंच्या माध्यमातून आणि साकूर येथील सर्व संस्थांच्या माध्यमातून आणि विशेष करून सर्व ग्रामस्थांचा सहभाग घेऊन या ठिकाणी असे साकूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि सर्व संस्थांच्या माध्यमातून 60,000 वृक्षांची लागवड, मग देवी पठाराच्या डोंगरावर 30,000 आणि या ठिकाणी 30,000 असे 60,000 वृक्षांची लागवड या ठिकाणी आपण केलेली आहे. अशोक पाटलांचं जे धोरण होतं, आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून त्याचाच एक हे घेऊन आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करत आहोत. तसंच या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून यावर्षी आम्ही 1,000 झाडांचं वाटपसुद्धा, आंब्यांच्या झाडांचं वाटप प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी करणार आहोत. कारण त्या माध्यमातून निश्चितपणे लोक ते व्यवस्थित त्याची जोपासना पण करतील आणि 2-3 वर्षांनी त्या कुटुंबाला आंब्याचं त्या ठिकाणी निश्चितपणे त्याचा फायदा, त्या वृक्षाचा फायदा निश्चितपणे त्या कुटुंबाला होईल. म्हणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि सोसायटीच्या माध्यमातून आपण आंब्यांची सुद्धा या ठिकाणी 1,000 झाडं शेतकऱ्यांना देणार आहोत. त्यामध्ये काही झाडं आपण जी आपली बनाची देवी आहे, मुक्ताई देवी, त्या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून जी 2-2.5 एकर जमीन त्या ठिकाणी ट्रस्टने घेतलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा काही आंब्यांच्या वृक्षांची लागवड आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
DS News 24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.